एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या सोडवणुकीसाठी मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी एस टी कर्मचारी धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यामुळे सातारा आगारातील बहुतांश एस टी बसच्या फेऱ्या रद्द झाल्यामुळे याचा परिणाम प्रवाशांवर झाला आहे. दुपारी बारा वाजता एस टी कर्मचाऱ्यांनी संपात भाग नोंदवून निदर्शने केली. यावेळी बोलताना महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, आजच्या धरणे आंदोलनामध्ये सातारा जिल्ह्यातील अकरा आगारांपैकी आठ आगारातील कर्मचारी शंभर टक्के बंदमध्ये सहभागी झाले आहेत व इतर कर्मचारी देखील या संपात सहभागी होतील. त्यामुळे शंभर टक्के एस टीच्या फेऱ्या बंद होतील. तरी शासनाने आमच्या प्रलंबित मागण्यांचा विचार करत लवकरात लवकर बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा सदर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील कर्मचाऱ्यांनी दिला आहे. दरम्यान सातारा बसस्थानकात प्रवाशांची संख्या अधिक होती, मात्र एस टी फेऱ्या अनेक रद्द झाल्यामुळे बसस्थानकात एस टी बसेस न आल्याने प्रवाशांना ताटकळत बसावे लागत होते.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अभी नहीं तो अभी नहीं तो
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन पाच चार कॅशलेस वैद्यकीय कॅशलेस योजना, वैद्यकीय कॅशलेस योजना चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी.
मिळालेच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
मी Dhananjay Yashwant Jadhav, Maharashtra S T workers Congress INTUC संघटनेचा विभागीय सचिव. या निमित्तानं आज आम्ही इथं महाराष्ट्र एस टी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत. गेले दीड महिन्यापासून आज आज मुख्यमंत्र्यांच्या बरोबर वीस ऑगस्टला बैठक झाली. त्या बैठकीच्याद्वारे मुख्यमंत्र्यांना एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मागणी करण्यात आलेल्या होत्या. शासकीय वेतन श्रेणी करण्यात यावी, कॅशलेस सुविधा करण्यात यावी, मागचा डी ए देण्यात यावा, अशा विविध मागण्या आज करण्यात आलेल्या आहेत. तर त्यानिमित्तानं आज तीन सप्टेंबरला जे धरणं आंदोलन कृती समितीच्या वतीनं करण्यात येत आहे. सातारा विभागा विभागामध्ये कराड डेपो आज शंभर टक्के बंद आहे. महाबळेश्वर, पाटण महाबळेश्वर, पाटण, पारगाव खंडाळा, वडूज, कराड आणि फलटण हे जवळजवळ डेपो अकरा डेपोपैकी दहा डेपो हे आज बंद आहेत.
हळूहळू आता सातारा डेपोसुद्धा साठ टक्के बंद असून प्रायव्हेट गाड्या जेवढे आहेत तेवढ्या प्रायव्हेट गाड्यांच्याच फक्त वाहतूक चालू आहे आणि आजपासून इथून पुढं राहिलेल्या सुद्धा गाड्या पूर्ण बंद होतील आणि सातारा डेपोसुद्धा पूर्ण बंद होईल आणि ह्या इथून पुढच्या धरणे आंदोलनामध्ये कर्मचारी आक्रमक होतील आणि इथून पुढचं धरणे आंदोलन पूर्ण का काम करेल. तत्पूर्वी कृती समितीच्या वतीनं मी शासनाला किंवा मुख्यमंत्र्यांना असं विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या राज्य लेवलच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याबद्दलचा विषय पूर्ण मागण्या विचारात घेऊन त्या संपूर्ण द्याव्यात, मान्य करण्यात याव्यात ही अशी विनंती करतो. साडले.
नमस्कार, मी जनक जाधव, चालक सातारा आगार. आजपासून तीन सप्टेंबरपासून आम्ही महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीमार्फत धरणे आंदोलन करत आहोत. तत्पूर्वी सात ऑगस्टला मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा झाली होती. त्या संदर्भात त्यांनी वीस ऑगस्टला आमची बैठक लावली होती, परंतु त्यांनी नंतर बैठकीला बोलावलं नाही. त्यामुळे तीन सप्टेंबरपासून आजपासून आम्ही धरणे आंदोलन करतो करीत आहोत.
यात किती?
आणि आता सातारा विभागात जवळजवळ अडीच हजार कर्मचारी आज सहभागी झालेले आहेत उत्स्फूर्तपणे आणि उर्वरित चाळीस टक्के राहिले ते देखील सहभागी होतील आजपासून दुपारपासून.
महाराष्ट्र राज्य एस टी संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज राज्यभर विविध कामगार प्रश्नावर, प्रलंबित कामगार प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न असतील, हे पेंडिंग आहे. त्या संदर्भामध्ये आज धरणे आंदोलनाचं आंदोलन राज्यभर चालू आहे. आज सातारा विभागामध्ये आंदोलन करत असताना नव्याण्णव टक्के जवळजवळ डेपो बंद आहेत आणि ज्या काही मागण्या आहेत ह्या आम्ही दीड महिन्यापूर्वी शासनाला आणि राज्य शासनाला आणि प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्याच्यातल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, ही मागणी आम्ही वारंवार करत आहोत. परंतु समित्या नेमणे, शासन हे वेळ काढूपणा करत आहे. समिती नेमायची आणि समिती नेमल्यानंतर त्या आंदोलनातली हवा काढायची, अशा पद्धतीनं शासन काम करत आहे. त्यामुळे त्याचा आम्ही संघटनेच्या माध्यमातून निषेध करतो. ज्या काय मागण्या इतर मागण्या आहेत किंवा जे काय आमची थकबाकी राहिलेली वीसशे सोळापासून घरभाडे भत्ता आहे, महागाई भत्ता आहे, वेतनवाढीचा दर आहे, या ज्या काय मागण्या आहेत हे थकबाकी आहे, जवळजवळ वीसशे सोळापासून थकबाकी आहे, त्या थकबाकीची रक्कम मिळाली पाहिजे. या संदर्भामध्ये संघटनेच्या माध्यमातून न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने निर्णय आमच्या बाजूने दिलेला आहे की त्यांना त्यांची थकबाकी देण्यात यावी म्हणून, परंतु अद्याप अजून प्रशासनाकडनं थकबाकी मिळालेली नाही. वैद्यकीय कॅशलेस योजना आहे, इनडोअर आणि आउटडोअर ही एस टी कर्मचाऱ्यांना लागू करावी, ही एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर वीसशे एकवीस साली पाच चार अडीच हजार अशी रक्कम एस टी कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं एक ते दहा वर्षे ज्यांची सेवा झालेली आहे त्यांना पाच हजार आणि जे दहा ते वीस वर्षे ज्यांची सेवा झालेली आहे त्यांना चार हजार आणि वीस ते तीस वर्षे ज्यांची सेवा झालेली आहे त्यांना अडीच हजार अशा चुकीच्या पद्धतीनं जी काही रक्कम दिलेली आहे, पॅकेज डिक्लेअर केलेलं आहे, त्याच्यामध्ये जी काही अनामली आहे त्या दूर करून सर्रास सर्व कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपये देण्यात यावे. म्हणजे अशा पद्धतीचं ख आज बघायला गेलं तर एस टीचं खाजगीकरण पन्नास टक्के या शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. खाजगी गाड्या इथं आलेल्या आहेत. आज पर किलोमी पर डेज त्यांना चारशे किलोमीटर गाडी ती म्हणजे जे काही रूट पीक आहेत त्या रूटवर त्यांना पाठवावं लागतं आहे. आणि मग हे एस टी महामंडळाची अशी दुरावस्था शासनाच्या माध्यमातून केलेले. आम्हाला एस टीच्या खाजगी गाड्या नको आहेत, आम्हाला एस टीच्या स्वतःच्या एस टी महामंडळानं गाड्या खरेदी कराव्यात आणि मग त्या आम्हाला द्याव्यात, जेणेकरून एस टी महामंडळ अजून आम्हाला सुस्थितीत आणा आणता येईल. परंतु या खाजगीकरणामुळे एस टी एस टीचं जे धोरण आहे ते शासन हे पूर्णपणे बदलत आहे. शासनाला एस टी महामंडळाचं खाजगीकरण करायचं आहे का असं प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यामुळे एस टीचं खाजगीकरण जे केलेलं आहे पन्नास टक्के ते थांबवण्यात यावं आणि एस टी महामंडळाला एस टीच्या गाड्या देण्यात याव्यात. जर आपण या आमच्या मागण्या आहेत, जर या मागण्याच्या संदर्भामध्ये जर प्रशासनानं आणि शासनानं योग्य प्रकारे जर लक्ष दिलेलं नाही तर आज हे शांततेत चाललेलं धरणे आंदोलन आहे, परंतु उद्यापासून ते शांततेत चालेल का नाही हे सांगता येत नाही आहे. त्यामुळे शासनानं या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि लवकरात लवकर चर्चेला बोलवून या आमच्या आंदोलनावर जे काही प्रश्न आम्ही मांडणी केलेले आहे ते प्रश्न सोडवण्याबाबत सकारात्मक भूमिका शासनाच्या माध्यमातून घेण्यात यावी, एवढीच इथं आजच्या ह्या बाईकद्वारे मागणी करत आहे.